हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि आज आहे चंपाषष्ठी. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी या तिथीला देवता खंडोबा ही यांना समर्पित असते आणि म्हणूनच आज चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जेजूर येथे खंडोबाचं देवस्थान आहे आणि हे ज्यांचं कुलदैवत आहे तर त्या त्यांच्या घरामध्ये चंपाषष्ठीच्या निमित्ताने नवरात्र सुद्धा साजरी केली जाते. आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी कुलदैव कुलाचार हा केला जातो.
तर आज खंडोबा देवांची तळी भरली जाते आणि त्यांना वांग्याचं
या भरीत बाजरीची भाकरी, कांदा, लसूण, पातीचा कांदा असे पदार्थ जे आहेत तर याचा नैवेद्य हा दाखवला जातो. आणि तळी भरल्यानंतर हा जो नैवेद्य आहे किंवा हा जो महानैवेद्य आहे तर तो खंडोबा भगवानांना दाखवला जातो. तर खंडोबा जे आहे तर ते भगवान शिवशंकरांचेच एक अवतार आहेत आणि त्यांनी खंडोबा हे रूप धारण करून मल्ल आणि मनी अशा दोन राक्षसांचा वध केला होता आणि सर्व लोकांना यातनं संकटमुक्त केलं होतं आणि या घटनेला स्मरणित करूनच हा चंपाषष्ठीचा सण हा साजरा केला जातो. तर आपल्याला आपल्या घरामध्ये खंडोबा देवांची सेवा करायची असते. मल्हारी सप्तशतीचे पाठ आपल्याला आजच्या दिवशी करायचे असतात. एक पाठ किंवा जरी तुम्ही आता समजा या नवरात्रीमध्ये खंडोबा देवांच्या जर तुम्ही पारायण केलं नसेल तर तुम्ही आज तो आवर्जून वाचायचा आहे. मल्हारी सप्तशती जी आहे तर दिंडोरी प्रणित मार्गानुसार जी मल्हारी सप्तशती आहे तर ते तुम्हाला वाचायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काही उपाय सुद्धा आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातले सर्व दुःख, अडचणी, संकट हे सर्व काही दूर व्हायला मदत होते आणि त्यामुळे आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती सुद्धा होत असते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. तर आता हा उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, संकट असतात. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांना काही ना काही छोट्या मोठ्या अडचणी या असतातच आणि आपल्या मनामध्ये बऱ्याचशा इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर ट्राय सुद्धा करत असतो. पण त्यावेळेला ती इच्छा जी आहे तर ती बऱ्याच वेळेला पूर्ण होतेच असं नाही, काही ना काही त्यामध्ये अडचणी येत असतात. वास्तुदोष जर आपल्या घरामध्ये असतील किंवा इतर कोणत्याही प्रकारचे जर दोष आपल्या घरामध्ये असतील तर या सर्व गोष्टी या आपल्या प्रयत्नांना कारणीभूत ठरत असतात किंवा या अपयशाला ते कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतात, लक्ष्मी आलेली टिकत नाही किंवा लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही, या सर्व यासारख्या सर्व प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि ज्या वेळेला आपण अशा काही विशिष्ट तिथींना जसं की एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, तर यासारख्या तिथींना किंवा या दिवशी आपण जर काही उपाय आपल्या घरामध्ये केले तर त्याचं आपल्याला जास्तीत जास्त फळ हे प्राप्त होत असतं.
आणि आपल्या सर्व प्रकारच्या अडचणी सुद्धा या दूर व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर आपल्या मनातल्या सुद्धा सर्व इच्छा या पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी तुम्हाला आज करायचा आहे. आज संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकतात. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर धूप दीप लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्याला तुम्हाला दोन लवंग ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तर तीन कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला शिवलिंग शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. महादेवाचं जे शिवलिंग आहे त्याच्यावरती तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे शिवलिंग जे आहे तर ते खंडोबा खंडोबा जे आहे तर ते आपल्या या महादेवांचंच एक रूप आहे. त्यामुळे आपल्याला जर खंडोबाचा टाक नसेल तुमच्या घरामध्ये तर या दोन वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळेला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमचं हे म्हणून झाल्यानंतर किंवा हा जप करून झाल्यानंतर याच्या दोन लवंग आहेत आणि त्या कापराच्या वड्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुमची मूठ बंद करायची आहे आणि तुम्हाला भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे, भगवान खंडोबांचं नामस्मरण करायचं आहे. यळकोट यळकोट जय मल्हार असा गजर तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. भगवान शंकरांना, खंडोबांना तुम्हाला ती इच्छा प्रार्थना करून सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक कापूरदानी घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूरदानी नसेल तर मग तुम्ही एखादं भांडं घेतलं तरीही चालेल, एखादी वाटी घेतली तरीही चालेल किंवा ज्यामध्ये तुम्ही कापूर जाळतात तर ते भांडं तुम्ही घेतलं तरीही चालेल. तर तुम्हाला या तीन कापराच्या वड्या, त्यानंतर ह्या ज्या दोन लवंग आहेत तर त्या तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तुम्हाला त्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर हे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचं आहे. तुमच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर या ज्या लवंगा ज्या जळालेल्या आहेत तर त्या तुम्हाला तशाच सगळ्या जळू द्यायच्या आहेत आणि जर काही लवंगा जळल्या नसतील तर त्या तुम्हाला तशाच राहू द्यायच्या आहेत, पुन्हा जळण्याची गरज नाहीये. त्यानंतर त्याच्यामध्ये जी काही राख किंवा अंगारा जो तयार झालेला आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे. त्यानंतर जी बाकीची राख आहे तर ती तुम्हाला टाकून द्यायची आहे किंवा निर्माल्यामध्ये वगैरे सुद्धा टाकली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला आज चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. कापूर आणि लवंग आपल्या घरामध्ये जर आपण जाळले तर आपल्या घरातले जे काही अनेक प्रकारचे दोष असतात तर ते दूर व्हायला मदत होत असते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, घरामध्ये आपल्या लक्ष्मी टिकून राहते आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा अतिशय हा प्रभावी उपाय आहे. इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुमच्या घरातल्या सर्व अडचणी सुद्धा दूर करण्यासाठी नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.